भारतीय घटने शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थापक संस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा. भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षक आदरणीय मीराताईजी आंबेडकर यांच्या चाललेल्या पंचेचाळीस वर्षाच्या धम्म कार्यास त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या चाललेल्या धम्म कार्यास त्रिवार वंदन. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या धम्म कार्यास त्रिवार वंदन. आज या ठिकाणी कालकथित स्मिताताई बबन काळे यांच्या पुण्य अनुमोदन या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थितांना सविनय जय भीम. पुण्य अनुमोदन म्हणजे हा ज्या व्यक्ती आपल्यात आज नाही आहेत त्यांच्या जीवनामध्ये जे पुण्यकर्म झालेलं आहे त्या पुण्यकर्माचा पाढा आजच्या दिवशी आपल्याला सर्वांसमोर मांडला जातो, त्याला पुण्य अनुमोदन म्हणतात. आजच्या दिवसानंतर त्या माणसाचं पुण्यकर्म सर्व जनमानसात पसरावं म्हणून आपण हे पुण्य अनुमोदनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो. त्याचबरोबर ज्या परिवारावरती हा दुःखद प्रसंग घडलेला आहे त्या परिवाराला आपण सांत्वन करून लवकरच त्यांनी पूर्ववत होऊन आपल्या जीवनामध्ये पद पदार्पण करावं, जीवनाचं राहणीमान संसार सुखामध्ये दुःखद घटनेला विसरून गतिमान करावं म्हणून आपण सर्वजण त्यांचं सांत्वन सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असतो. या ठिकाणी भीमराव वाकचौरे आमचे गुरुजी यांनी सांगितले की शिलाचं पालन करावं, प्रत्येक घरामध्ये बौद्धाचार्य असला पाहिजे. ज्या घरामध्ये बौद्धाचार्य घडतो ते घर कधीही अंधश्रद्धेकडे वळणार नाही. ते तथागत भगवान गौतम बुद्धांच्या बाबासाहेबांनी आपल्याला जो धम्म दिलेला आहे म्हणजे शंभर नंबरी सोनं, त्या धम्माचं पालन करेल तो इतर देवांकडे वळणार नाही. आपल्या परिवाराला बुद्ध विहाराकडे आणेल, बुद्ध विहाराकडे आणल्यानंतर आपलं परिवार बौद्धमय होईल म्हणून त्यांनी हे आपल्याला सांगितलेलं आहे, त्यांची ही तळमळ आहे. त्याचबरोबर चंद्रसेन गोतारणे हे बौद्धाचार्य आहेत, यांचं म्हणणं आहे की प्रत्येक गावात, त्यांचं तेच म्हणणं आहे की प्रत्येक गावामध्ये बौद्धाचार्य झाला पाहिजे, प्रत्येक गावात झाला तर गाव परिवर्तन होईल, आपण अंधश्रद्धेतून बाहेर येऊ. ही तळमळ प्रत्येक गावात पोचली तर आपण सुखी जीवन जगू, मुलांना चांगले संस्कार घडतील, वांग मार्गाकडे जाणार नाहीत. हा बौद्ध धर्माचा पंचशिलेचा पाया आहे, तो प्रत्येकाने पाळावा ही सर्व आमच्या बौद्धाचार्यांची कळकळीची विनंती आहे आपणास.
एक दोन मिनिटं मी घेईल. एक दुःखद प्रसंग कसा असतो, श्रावस्ती शहरामध्ये धनवान कुटुंबामध्ये एक सुंदर अशी कन्या जन्माला आली होती आणि त्या कन्येचं लालन पालन खूप चांगल्या प्रकारे घडलं. उपवर झाली. उपवर झाल्यानंतर प्रत्येक आई वडिलांना वाटतं की माझ्या मुलीचं लग्न हे चांगल्या कुटुंबात व्हावं, चांगल्या मुलीशी मुलीला तिच्या साजेल असा पती मिळावा, हे प्रत्येक आई वडिलांचं मत असतं, मन असतं. आणि तिला वर शोधण्यासाठी त्यांनी धावपळ सुरू केली, इकडं तिकडं विचारपूस करू सुरू केली. हे करत असताना त्या मुलीला कळलं की माझे आई वडील माझं लग्न करतात आणि तिने त्यांच्याच घरामध्ये जो सेवक नोकर काम करत होता त्याच्याबरोबर तिचं प्रेम होतं. थोडक्यात सांगतोय दुःख कसं असतंय. त्या मुलीला तो मुलगा पसंत होता, त्यांचं प्रेम जडलं होतं आणि त्यांनी सांगितलं की माझे आई वडील माझं आता लग्न करतात, आपण काय करायचं. दोघांचा एक एक विचार झाला, ते पळून गेले आणि दूरवर जाऊन त्यांनी लग्न केलं. लग्न केलं, त्यांचा संसार सुखात चालू लागला. कालांतराने त्याला दिवस गेले. दिवस गेल्यानंतर दिवस जवळ आले आणि ती म्हटली, अहो माझे दिवस आता भरत आले आणि मला माझ्या माहेरी घेऊन चला. माहेरी घेऊन चला म्हटल्यानंतर तिने तिची जी मत आहे तिने व्यक्त केलं आणि पतीने सांगितलं, आपण आपल्या परिवाराच्या विरुद्ध लग्न केलंय, आपल्याला घरामध्ये घेतले कशावरून, त्यांना मान्य असेल कशावरून. मग ते म्हटले आपण त्या ठिकाणी जायचं नाही, सासरी जायचं नाही. तो कामाला निघून गेला. निघून गेल्यानंतर यांनी मागचा मागचा पुढचा विचार न करता कपडे भरली, पिशवी घेतली आणि आजूबाजूवाल्यांना सांगितलं की मी माझ्या माहेरी निघून जाते, म्हणजे श्रावस्ती शहरामध्ये त्या ठिकाणी निघून जाते असं सांगा. तो घरी आल्यानंतर बघितलं आणि विचारपूस केला की माझी पत्नी घरामध्ये नाही, कुठे तुम्हाला काही माहिती आहे का असं विचारणा केली. तेव्हा बाजूवाल्याने सांगितलं की तुमची पत्नी तिच्या माहेरी निघून गेले. हा क्षणाचा विलंब न लागता तो ताबडतोब तिच्या पाठलाग करू लागला. त्यांची भेट झाली, तिला समजवलं, परत घरी आली. तिने एक गोंडस मुलाला जन्म दिला. पुन्हा कालांतराने त्यांचा संसार सुरू झाला. पुन्हा तिला दोन तीन वर्षांनी दिवस गेले. पुन्हा तिने पतीला विचारलं, अहो मला माझ्या माहेरी जायचंय आणि आपण मला त्या ठिकाणी घेऊन जाल. त्यांनी सांगितलं परत की आपण त्या ठिकाणून न विचारता लग्न केलंय, पळून लग्न केलंय आणि आपल्याला त्या ठिकाणी घेतील हे कशावरून. त्यांनी स्पष्ट सांगितलं की आपण त्या ठिकाणी जायचं नाही. पुन्हा तो कामाला निघून गेला. कामाला निघून गेल्यानंतर पुन्हा हिने पिशवी भरली, लहान बाळाला घेतलं आणि पुन्हा ती माहेरी जायला लागली. पण त्यावेळेला पावसाचे दिवस होते.
घनदाट अरण्यातून जाण्याचा रस्ता होता, वारा वाहत होता. अशा परिस्थितीमध्ये ती माहेरी जात होती. तो घरी आल्यानंतर विचारला आजूबाजूवाल्यांना की माझी पत्नी नाही, माझं बाळ नाही. त्यांनी सांगितलं बाजूवाल्यांनी की ती माहेरी निघून गेली. पुन्हा त्यांनी क्षणाचा विलंब न लावता पाठलाग करत गेला. पाठलाग करत गेला असताना त्यांना घनदाट अरण्य लागलं, भेट झाली. आकाशात काळे काळे ढग वाहत होते, वारा सोसाट्याचा वाहत होता आणि तेवढ्यात पावसाला सुरुवात झाली. अशामध्ये रात्रही पडली होती, पुढे जाता येत नव्हतं, मागे जाता येत नव्हतं, असं घनदाट अरण्य होतं. आणि सोसो वारा वाहत असताना पाऊस सुरू झाला, विजा चमकत होत्या. अशामध्ये तिच्या प्रस्तुती वेदना सुरू झाल्या आणि तिने किंचाळली आणि म्हटली, अहो माझ्या डोक्यावरती काहीतरी छत कराल का? याने अंधारामध्ये मागे पुढे न पाहता जवळच अंधारावरती गेला. त्या ठिकाणी वारुळ होतं, वारुळावरती भरपूर असं गवत होतं आणि तो गवत कापू लागला. ते गवत कापत असताना सर्पाने दंश केला त्याला. किंचाळला, ओरडला, पण अंधाऱ्या रात्रीमध्ये त्या ठिकाणी त्याच्या मदतीला कोणी आलं नाही. तो त्या ठिकाणी गतप्राण झाला. हिला प्रस्तुती वेदना सुरू होत्या. अशातच तिने बाळाला जन्म दिला. छोटंसं बाळ होतं, त्याला समजत होतं त्याला, आणि आता नवजात बाळाला जन्म दिला. अशा बाळाला तिने घेऊन पूर्ण रात्र कंठली. रात्र कंठल्यानंतर थोडं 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 पहाटे दिसू लागलं आणि ती रात्री माझा न नवरा मला माझ्या डोक्यावरती काहीतरी आच्छादन करण्यासाठी, निवारण करण्यासाठी गेलेला आहे, तो आला नाही. अशामध्ये दोन्ही बाळाला घेऊन ती रस्ता बघू लागली. थोड्या अंतरावर गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याचं प्रेत तिला दिसलं. ती ओरडली, किंचाळली, माझ्यामुळं माझ्या पतीचा काय झाला, मृत्यू झाला. ओढ इतकी ओरडली पण त्या ठिकाणी सुद्धा तिला त्या मदतीला कोणी नव्हतं. दोन्ही बाळाला घेऊन ती कशी बशी जंगलाच्या बाहेर आली. आता काय करायचं? माहेरी जाण्यासाठी रात्रभर पाऊस पडल्यानंतर पूर्ण नदीला पूर आला होता आणि माहेरी जात असताना नदी पलीकडे जाण्यासाठी पोहून जाण्याशिवाय कुठलाही मार्ग नव्हता. ज्या बाळाला चांगलं कळत होतं, दुडूदुडू धावत होतं, गोड शब्दामध्ये आई बाबा बोलत होतं, अशा बाळाला त्यांनी साईडला एका कडेला ठेवलं. बाळावत्यामध्ये गुंडाळलेल्या बाळाला घेऊन ती पलीकडे गेली. एक जाळीच्या झुडपामध्ये त्या बाळाला तिने ठेवलं. त्या बाळाला ठेवल्यानंतर ती पुन्हा या बाळाला घ्यायला परत आद्या नदी नदीमध्ये पोचली. इतक्यामध्ये बहु भैरू ससाना हा आपल्या परिचयामध्ये पक्षी आहे. ही हा पक्षी असा आहे की स्वतःचं भक्ष्य पाहण्यासाठी तो क्षणभर तो एक जागेवरती स्थिर थांबतो आणि जमिनीवर काय आहे हे बघून पटकनी झडप घालतो. भैरू ससाण्याच्या लक्षात आलं की या ठिकाणी काहीतरी मासाचा गोळा आहे आणि त्यांनी पापणी न लागता ताबडतोब त्या बाळावरती झडप घातली. बाळावत्यासह त्या बाळाला उचललं आणि तो आकाशामध्ये भरारी घेतली. तिने बघितलं, टाळ्या वाजवल्या, ओरडली, किंचाळली, पण काही करू शकली नाही. मध्यंतरी असल्यामुळे इकडे जाता येत नाही, इकडे जाता येत नाही. आणि ह्या बाळाला वाटलं की माझी आई मला ओरडते. दुःख कसं असतं बघा, माझी आई मला ओरडते, मला बोलवते आणि धुडू धुडू धावत ते बाळ नदीच्या प्रवाहामध्ये उतरलं. जसा नदीचा लोंढा आला तसं हेही बाळ वाहून गेलं. नवरा गेला, जे बाळ मा बाळ माझा गोड आवाजात मला आई म्हणत होतं तेही बाळ गेलं आणि नवजात बाळाला जन्म दिला तेही गेलं. आता मी जगून काय करावं, मला सुद्धा वाटतं की मी सुद्धा ह्या प्रवाहामध्ये आत्महत्या करावं असं तिला वाटलं. स्वतःला तिने सावरलं, नदीच्या बाहेर आली आणि त्याच ठिकाणून एक श्रावस्तीचा ग्रस्त जात होता. त्या ग्रस्ताला विचारलं, दादा माझे आई वडील बरे आहेत का? असं म्हटल्यानंतर तो क्षणभर थांबला आणि म्हटला, ताई काल धोधो पाऊस पडला, वादळ झालं आणि श्रेष्ठींच्या घरावरती वीज पडली, त्यामध्ये आई बाप आणि भाऊ हे जागेच ठार झाले. बघा कसं असतं दुःख. तिच्या अंगामध्ये वीज चमकली, जाग्यावरती ती चक्कर येऊन पडली. कशी बशी सावरलं, उभी राहिली आणि म्हटलं, समोरच्या ज्या स्मशानामध्ये जो जाणारा धूर आहे कदाचित त्यांच्या चित्तेचा असावा असं त्याने सांगितलं. ती कशी तरी त्या ठिकाणी गेली. स्मशानात बघते तर काय, आई बाबा आणि भाऊ एका चितेमध्ये जळतात. नवरा गेला, दोन मुलं गेली, मी तरी काय करावं असा तिच्या डोक्यामध्ये विचार येऊन गेला. वेडी झाली, गळी गली बोळामधून ती फिरू लागली, अंगावरती वस्त्र नाही, लोक तिला दगड मारू लागली. श्रावस्ती शहरामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाचं प्रवचन सुरू होतं आणि त्या ठिकाणी ती पोचली. लोकांनी तिला आवरलं, पण तथागत भगवान गौतम बुद्धांनी म्हटले, थांबा, येऊ द्या तिला. आली, त्या ठिकाणी तिच्या अंगावरती वस्त्र पुरवलं, ती खाली बसली. तिला म्हटले, पटाचार्या शुद्धीवर आहे असं भगवंतांनी उच्चार केल्यानंतर ती शुद्धीवर आली. प्रथमतः समोर बघितले भगवंत दिसतायत, भिक्खूसंघ दिसतोय आणि सर्व श्रावस्तीचे ग्रामस्थ दिसतायत. आणि मग नंतर स्वतःकडे बघितलं तर मी निर्वस्त्र आहे. पटकन लज्जेने खाली बसली. अंगावरती तिने तिच्या चिवर घेतलं. सर्व प्रवचन संपल्यानंतर तथागत भगवान गौतम बुद्धाला ती सरळ भगवंताला म्हणते, भगवंता तुम्हीच मला या दुःखातून तारू शकता. हा दुःखाचा डोंगर आहे माझ्यावर कोसळला आहे. भगवान बुद्धांनी तिला आशीर्वाद दिला आणि म्हटले, पटाचारा ह्या दुःखामध्ये तू एकटीच नाही तर संपूर्ण जग हे दुःखामध्ये आहे.
त्यामधून कोणी सुटू शकत नाही. जसा चक्कीमध्ये दाणा भरडला जातो तसा प्रत्येक मानव, प्रत्येक प्राणी या दुःखामध्ये भरडला जातो. आणि त्यानंतर ती भगवंताची मोठी भिकुनी झाली. तिने पाचशे भिकुनीचा संघ केला. तिचं नाव पटाचरा. दुःख कसं असतंय हे मी थोडक्यात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी कालकथित स्मिताबाई बबन काळे यांच्या परिवारावरती जो दुःखद प्रसंग घडलेला आहे, या दुःखामध्ये माझा भोसले परिवार वाजवणे, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा डोंबिवली शहर शाखा कोषाध्यक्ष बौद्ध सामाजिक संस्था खेड राजगुरुनगर या संस्थेच्या वतीने मी आदराची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. या ठिकाणी आपण मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व काळे परिवाराचं, उपस्थितांचा आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.